अतुल, अतुल इकडे बघ, अतुल एक पोज इकडे दे. जमलाय हा. थांब थांब कासारा घे.
नाही, नवीन आहे, नवीन काहीतरी सुचवा आता.
नवीन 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 थांब, नवीन बघू, नवीन.
नवीन सुचवा आता. काहीतरी नवीन पाहिजे आपल्याला.
हा
आज मला खूप आनंद वाटतोय की माझा व्हॉइस तुझ्या याच्यावरती जाईल. कशावरती? चॅनलवरती.
काय 81 वर्षाची मी.
हो, आमचं वाजवणं आवडलं काय?
यातलं नाही नाही, आवडलं, हे खूप आवडलं.
वर्षाच्या तुम्ही.
ए हा.
जमेल ना पण तुला? जमली काय? काय बाकी अजून?
एकदा हात मार.
दे हात मारते हा बघ.
मोज मोज.
मोजू काय? दे. नमस्कार, तर सर्वांचं स्वागत आहे आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आत्ता चाललो आहे आम्ही ते म्हणजे हळद वाजवायला. तुम्ही आधीचा ब्लॉग बघितला असेल, नसेल बघितला तर त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे. आम्ही कधी आलो होतो, काल रात्री निघालो होतो, सकाळी फिरलो वगैरे आणि आता संध्याकाळी चाललो आहे ते म्हणजे हळद वाजवण्यासाठी मांडवात. आधीच्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघा जाऊन, जिथे आम्ही जेवायला गेलो होतो दुपारी. सो आता तिथे चाललो आहे हळद वाजवण्यासाठी आणि आता पार्ट 2 हळदीचा. सो आता निघतोय जायला. सर्व पोरं तयार वगैरे झालेत. हा बघा Morya Beatsचा टी शर्ट. सो नेहमीप्रमाणे आपला हळदीला जो असतो तोच आहे. पोरं गेलेत पुढे आणि मी इथे स्टेजवर लॉग चालू करण्यासाठी थांबलेलो. सो आता जाऊया आपण आणि कंटिन्यू राहा लॉगमध्ये. आज बघूया पुण्याची पब्लिक कशी नसते. बँजो इकडे बँजोचा जास्त हे नाही, पण बघूया, चला कंटिन्यू राहा लॉगमध्ये. सो चला जातो मी पण. चला बस रेडी आहे, तर चला निघूया, let's go. पोरं पण बसलेले सर्व आणि आता इथून निघतोय आणि आता आम्ही पोचलोय. हे बघा तयारीत पोरं. अरे काय झालं साहेब?
वाघ बघितला.
वाघ बघितला. चला सामान काढूया आता या. चला आता सामान काढून घेतोय. अतुल, अतुल इकडे बघ, अतुल एक पोज इकडे दे. जमलाय हा. बॉडी बिल्डर आहे. पोज द्यावा सांगितलं त्यांनी, बॉडी दाखवली.
ए संख्या, संख्या आता तू मरणार.
हा हे ते पाला बिला कुठून आणलास? आणि आता सामान उतरवतोय. मामा हॅपी बर्थडे.
Thank you.
Naveen log आहे ना आपला, नवीन लॉग मध्ये पुन्हा एकदा पाहिजे ना.
तर बंगला पण घे ना तुला.
हो घेतला पहिला स्टार्टिंगला तिथपासूनच केलं ना इथं आलं.
मामा, हॅपी बर्थडे यार.
मामा देईल हो पार्टी, 4 वेळा नको बोलू.
घे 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 आयुष घे. आयुष धर. आबू धरला मी इकडं.
शपथ हॅपी बर्थडे.
तू पण बोल.
शुभेच्छा. धन्यवाद.
देईल पार्टी देईल सगळ्यांना, टेन्शन नको तुम्हाला. देव्या हॅपी बर्थडे बोललास? बारका पोरे त्याला गाठ नाही सुटत. काय बोल नुसता.
Happy birthday.
हा हॅपी बर्थडे.
पार्टी
खरंच मनापासून हॅपी बर्थडे. Thank you.
Party.
अरे मनापासून हॅपी बर्थडे बोललो मी आता.
मनापासून हो.
घे उचल काय मग.
तुम्हाला पार्टी
उचलते घे आता. काय काय आहे?
थंडी आहे ना खूप, ते लावतोय ना.
हो. चल.
11 लाख.
ही कुठली आणलीस? AK-47 नाही, बारकी आहे तुझी. M4C16 काय ती. प्रभा आपला प्रभात काय बोलते? अतुल सुटला काय?
बोलला तर तू मोह भराला असत.
अय अतुल इकडे बघ, सुटला काय? अतुलला सुटतच नाही.
गाठीच नाही सुटत.
हा युजी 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 आला ते बघ.
शेवटून किती काय बोललास तरी तू खालीच आहेस ना त्याच्या.
या चला. ए काचा ए.
प्रभात ये. भाला फेक ये. झाला काय? म्हणजे तिकडे दाणे बघ, दाणे बघ, हलगी वाजवते तिकडे प्रॅक्टिस. काय झालं पेटीला? ओके ना? टायर घेते दोन वरचे. चला.
सामान उतरवून झाला आता सगळा. आता फक्त सेटअप लावायचा आहे. जेवल्यानंतर सेटअप लावायला घेऊ. आणि इकडे ये खाली ये बाई सावकाश. आणि आज दाण्याला हलगी वाजवायची आहे, त्यामुळे तो प्रॅक्टिस करते आता कसं का वाजवायची.
तो मोप वाजवेल.
लावणी लावणी ना हलगी अशा हातान घेऊन वाजव. पाखरा नको, त्याचा पाखरू येईल बाहेर.
मला सांगितलं पाखरा होतो, पाखरो बोलतो वाजूया, मग चिमणी नाही वाजव, पाखरा वाजूया.
काय करशील सांग?
कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर. पाखरा वाजूया.
सामान जाम आहे आज. आणि इकडे स्टँड जोडाजोड चालू आहे रोटोवाल्यांची. रोटोवाले कडक आहे. 1 2 आणि 3. कोण पॉवरफुल आहे आज?
अरे तो कुठं घेत?
तुला काय पाहिजे?
तिकडे तो आयुष बोलते तुम्ही जोडा मी वाजवीन नंतर. तो बघ पोझिशन तशी आहे त्याची.
इकडे काय आहे? LED पाटी. अय बेसवाले हो, जोडाचा आहे काय तुम्हाला?
टॉपिक त्यांचा वेगळा चालू आहे.
ए कव्यानी काय आणला तर मला माहिती आहे, नको ते इथं वाट लावायला नाही, व्हिडिओ नाही घेवायचा. कव्या व्हिडिओ बघतो आपली.
काय आणलेला?
मेन्शन कर काव्याला हा ब्लॉग मेन्शन कर.
हा.
काय आणलेला काव्यानी?
मला माहिती आहे, आता मला नाही सांगायचं पण. आणि इकडे प्रभात धीरज नेहमीप्रमाणे आपले करणे जोडताना, करण्यांचा कॉन्ट्रॅक्ट त्यांच्याकडेच आहे. आणि इकडे आयुष काय करतोय?
आयुषला घेतलाय हाताला आम्ही.
आयुष इलेक्ट्रिशियन,
इलेक्ट्रिशियन हाताला घेतलाय.
इलेक्ट्रिशियन मस्तच आहे, कॉईल वगैरे घेऊनच आला सोबत.
हो हो, तो रेडीच असतो सगळा.
रेडीच असतो तो.
कॉईल सोबत अजून काय काय करायला दाखव, साड्या दाखव.
हो काय रे काकांना कप उचलायला लावले.
सोडू नका रे.
आणि जोडून झालेलं आहे. पेटी कुठे नेतोस आयुष?
पेटी आपल्याला पाठीच ठेवायला लागेल.
हा पाठी घे, पाठी घे. इकडे स्टँड जोडून झालेले आहेत सगळे, करणे पण जोडून झाले. आणि तिकडे हे बघा,
सहयोगच्या बाजूला बसलोय.
आयुष नाही सहयोग आहे तो, मला ऐकायला आयुषचे.
सहयोगचेच बोल. आयुष तिकडे आहे.
आयुष मस्त काम करतोय. देव्या थांब थांब कासारा घे.
हा नवीन आहे, नवीन काहीतरी सुचवायचं आपण, नवीन सुचवायचं आपण काहीतरी नवीन पाहिजे आपल्याला.
नवीन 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 थांब, नवीन बघू, नवीन.
तो इमान तो इमान.
आ तान्या काय नाही कामाचा तू नुसता बस. तो मामा बर्थडे आहे जसा काय तो ऑर्डरलाच नाही, बर्थडे बिझी तो बघ, तो म्हणजे तिकडं hello thank you, hello thank you आज त्या चला. मामा हॅपी बर्थडे, मामा हॅपी बर्थडे.
वाघ येतात येतात येतात.
वाघ नाही बिबट्या आहेत रे, येतात येतात. आज ते येणार नाचायला.
येऊन माझेच चावू दे पहिला, माझेच चावू दे येऊन.
अ नाही तो येणार नाचायला येणार आज.
येऊ दे, येणार. मला अतिउत्तम होणार, आनंद होणार.
अतिउत्तम काय आनंद होणार, अतिउत्तम आनंद. ओ my God, Subneet भाऊ ऑन फायर, मस्तच. हे ते आतमध्ये टाकजा तिथं, सेफ राहील ना.
राहील ना? हा हा, नाईस थॉट.
आणि इकडे सेटअप आहे हो, फ्लॅश काम आहे हो, लाईट घालवली. आणि इकडे सेटअप जोडून तयार आहे, इकडं बाकी आहे.
ते त्याचा फोटो काढून घे. लाईटीतून आलाय माणूस.
लाईट जात आहे ती सारखी.
नाही, माणूस आलाय लाईटीतून.
हो लाईटीतून माणूस आलाय, ते पण गोष्ट काही आहे.
आजी म्हणजे फुल कॉमेडी आहे ना.
हो लाईटीत हा स्पायडरमॅन निघालाय.
स्पायडरमॅन निघालाय, स्पायडरमॅन निघालाय.
ए हॅपी डेंट
हॅपी डन द्यायला पाहिजे, हॅपी डन त्याला. ही लाईट बंद पडली ना, दाण्यात तो काम करू शकतो.
बोर्डच मागे पाहिजे
प्रभात झालं का आपला सेटअप?
लाईटच गेलेली तुझी, लाईट गेली.
हा लाईट गेली का? येईल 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 येईल. आली आली, एक नंबर. ओके. ए ए भाई, ए भाई, आपला काम काय करतेस काय? काम काय तुझा? या वाजवणार आहेस तेवढाच हा ए याला उभा ठेवा, इथं उभा ठेवा. एक याची एक धर इकडं आणि संकेतची अशी पायान धर, अशी वरती पाय करून, अशी पायान अशी. मामा मामा हॅपी बर्थडे. नीरज नीरज इथं पण ताशा टाईट करायला.
अरे बघतोय रे जरासं कुठं काय
सगळीकडे टाईट करताना भेटतोयस. ब्लॉग तुझ्यामुळेच चालते.
ते टासा टाईप करतोय मुलं नाही, आब्याच्यावर लागला गेम आहे रे.
हा आब्या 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 पंक्चर आहे. आब्या आब्या काय, चला जोडून घ्या.
तू आता काय विचारताय? ए तू छोटा अमन ना, छोटा अमन शेटीच कापली सगळी,
छोटा मान. हो शेंडी कापली पण लुक गेला ना त्याचा.
लुक गेला.
हा असू दे, घ्या. ए आता जोडून घेऊया, मला जोडायचं म्हणजे. मामा हॅपी बर्थडे.
तर तुम्ही बघू शकता गाईज की आता आमचा कीबोर्ड मॅन बोनी बरेच दिवसातून माझ्या हातात व्हिडिओ काढायला दिले.
बरेच दिवसातून माझी कोणतरी व्हिडिओ काढतोय हो.
तर बघू शकता की कीबोर्ड जॉईन करताना
नाही नाही, माझी पण कोणतरी व्हिडिओ काढतोय, ह्याचा मला आनंद होतोय खूप आज. आयुष thank you आल्याबद्दल.
दे 200 त्याला,
काय
दे 200.
हा आमचा, ही आमची चिनू.
तिथंच लग्न करणार करायचं तिथं चिनूचा. नवऱ्याचा कॉल आला वाटतं.
ओके ना, लागलाय प्रभात?
ओके ओके.
तो दुसरा कीबोर्ड दे ना
नीट उचलणार आहे. तू काय असं उचललाय? फुटलेत का तुझे? अबे ठीक आहे, तिकडे पाठीमागे. सुसाट काम आहे आपला, काय पण बोल. चला कोसळला. हो हे ते दगड टाकायला लागला मला. कुठून आला? होय हो, जमतंय ना?
हो जमतोय रे.
आज मला खूप आनंद वाटतोय की माझा व्हॉइस तुझ्या याच्यावरती जाईल. कशावरती?
ब्लॉग चॅनलवर.
चॅनलवरती.
तो बोल, तो हसला त्याला नको. तो बोल, तो तुझी टिंगल करते. नाही, नाही. काय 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 करतोय?
काय रे, काय झालं, हसतोस का?
काय ना असाच माझ्या तोंडाचा स्माईल आली.
त्याला सांग व्हिडिओ येणार आहे आमची. तो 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 नाही, आपण कॅन्सल झाला तिथे.
चिनू कसा आहे? इथे बोलतो तुझं लग्न करणार आहे.
आज सोलो मारशील ना? हा हा
तुला माहिती आहे फक्त माझा मी असाच वाजवतो.
हा काय
ते हाईट प्रॉपर आपण
प्रॉपर आहेत काय?
दाखवायला एक
दाखवायला उभा उभा एक माणूस.
मग पाहिजे की नको.
आयुष का असं बघतोस त्याच्या इथं?
काय नाही, ते वाजवतात ना बघतोय.
ठीक आहे, ठीक आहे. एक झलक दाखव ना आपल्या व्ह्युअर्सला एक झलक दाखव, दाखव.
नाही, आपल्याला येते तेवढाच आपण दाखवणार. नको,
अरे पण इकडे सिम्बॉल लागणार नाही ना?
बरोबर आहे, नाही लागणार.
नाही ना? ओके ना? इकडे नाही ना तुझा हात येणार असा? तुझे हात कसे जाम चालतात ना नंतर वाजवायला लागलं.
अरे कसला मी शोला गडी.
अरे मग शोला चालय ना, शोला चालय. कुठे वसलास? वसलास कुठे? ए वसलास कुठे तो?
कोकोला डाय मारली.
<laughs>
अबे बाबा कुठला होती
कशी मारली सूर? <laughs> ए तोंडाला नाही ना लागला?
एवढ्या कशी टाकली एकदा लागलेला
तोंडाला <laughs> मला वाटला.
नाकाची साल गेली त्याच्या.
या चला. आणि माणसं जेवायला बसलेत म्हणून आम्हाला थांबवलंय सध्या. अतुल, आज तुझा परफॉर्मन्स डाऊन डाऊन दिसते, प्रवासामुळे तुला जमत नाही काय?
तो बोलतोय घाबरतय
लागला. आणि
हा?
बोलतास.
अरे नाचायला नाही कोण, सगळे समोरच राहिलं मग आपल्या तर.
मला वाटते लागल्याचा परिणाम आहे तुझ्यावर ना.
अरे ना मूड नाही माझा.
फोटो कसले आहेत?
ते दाखवू.
नको दाखव आता,
तो बोलतोय घाबरतय बोलतोय.
घाबरते इकडे. मामा हॅपी बर्थडे.
पोरांना रेस्ट दिलेली आहे, जेवण चालू आहे म्हणून जेवण चालू आहे तिकडं. आणि आपल्याला इथे मित्र भेटलेत आळे फाटा ना, कुठला गाव?
आळेफाटा.
नाव सांगा तुमचा.
ध्रुव संजय ताजने.
तुझा?
अर्जुन भुजबळ.
तुझा?
रुद्र आकाश नाईक.
त्याला बोलो, त्याला बोलो भाई इकडे. तुझं नाव सांग काय?
सुबोध.
उर्फशीला.
काय काय पण काय बोलू नको यार. हाय काय कोण आहे काय शाळेतली?
नाही, शाळेत नाही, कर्नाटक.
मालवणचीच आहे. मालवण कर्नाटक.
मालवण कर्नाटक नाही, कर्नाटक लांब.
कर्नाटक.
ऐ, इकडे ये. सुबोध, सुबोध.
सुबोध.
कसं काय जमला?
तसं नाही, ते असं. ते काय आलं, ते मालवण बीच वरती गेला होता.
तेव्हा तिथे जमला काय?
आणि ते नाही का, ते हे टोचले का, हा रोबोट सारखा चालायचा.
हा.
काय हल्लं का दुखायचं.
मग त्याच्यावर फिदा झाली काय तुझ्यावर?
नाही नाही, आम्ही रस्त्याने चाललेलो का यात्रेत,
ती त्याला फ्लाइंग किस दिली तिने याला.
ए, इकडे इकडे ये, तो लाजला लाजला हो.
मौसम तो ऐसा लग रहा है दिल गार्डन गार्डन हो रहा है, बहुत मजा आ रही है यहाँ पे। क्या लबे सीरी सा लग रहा है, दिल गार्डन गार्डन सा।
हे जेवून घ्यायचा तुम्ही, नाचणार काय मग तुम्ही? तुम्ही नाचणार तर आम्हाला वाजवायला मजा येणार हो. दादा नाचूया आपला, जेवून घ्या.
तुझा लिमिटेड आवाज आहे, याचा लिमिटेड आवाज नाही.
हा, ते पण बरोबर आहे. अय, आयुष तुझा काम करणार आहे. काय बोलतेस?
दादा आमचे
घे, घे घे. कुठला दाखव.
Vlogger versus vlogger, vlogger vlogger versus vlogger.
ते शूट करण्यासारखे नाही.
असं आहे काय? दाखवण्यासारखं नाही, शूट करण्यासारखं आहे, दाखवण्यासारखं नाही. ओके, ठीक आहे. व्हिडिओ कॉलवर आहेस ना संकेत?
पण हे वाटलं पाहिजे.
जेवायला बसलोय.
आपण पण पाया बिया पडून आता मग त्यांना वाटेल की चांगले, हा.
वदनी कवळ घेता नाम घेता श्री हरीचे.
जोडूया मग चांगला चांगला वाटेल त्यांना.
माने खाने में डलवा बनाया है, डलवा.
ए मुलांनो,
आहेत ना ते जेवले नाही अजून.
हिसाब चालू आहे, हिसाब.
350.
म्हणजे कार्तिकाची वडीच्यात माहितीये ना, मला नाचता येतंय.
डान्स नाही बरोबर झाला,
81 वर्षाची म्हातारीला नाचवत्यात.
पण डान्स नाही मस्त नाही झाला. आम्हाला कसं तरी वाटला
अरे मी नाचतच नाही, कार्तिक वडू वडू वाजवत्यात माहितीये ना.
मग ना, आम्हाला कसं तरी वेगळा वाटला ना नाच.
नाही वेगळं म्हणजे ए मी नाही नाचत, ए मी नाही नाचत.
वाजवणं कसं वाटलं? वाजवणं कसं वाटलं आमचा?
अरे नाही बावळाटा.
आमचा आवडला की नाही? आमचा वाजवणं आवडला ना?
81 वर्षाची मी.
हो, आमचा वाजवणं आवडलं काय?
यातलं नाही नाही आवडलं, ए खूप आवडलं.
वर्षाच्या तुम्ही नाही कोण बोलू शकत.
ए हा नाही, हा नाही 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 तुला उद्या बर का,
नाही वाटत.
उद्या
उद्या उद्या
उद्या
चला, पॅकअप झालेला आहे, काढून घ्या सर्व.
उद्या ना. आता मी जाते गावात.
हो चला.
गावात गावात नाही घातला
आयुष, आपले कीबोर्ड वाजवलेस ना? चला पॅकअप पॅकअप.
चांगलं केलं.
आणि आपले आळेफाटावरचे मित्र, कसं वाटलं तुम्हाला वाजवणं?
एकदम भारी, एक नंबर मस्त,
एकदम मस्त. उद्या पण असं जोरदार उद्या
100% उद्या पण जोरदार. बोलव परत तुझ्या लग्नाला बोलवशील ना?
हा, याच्या लग्नाला बोलू.
बघू हा,
लग्नाला बोलू आम्ही. काय अजून नवऱ्याच्या छोट्या भावाचं पण लग्न आहे,
मीच नाही, 1 2 3 4 5
तेव्हा पण बोलव आम्हाला,
तेव्हा पण बोलवणार.
टेन्शन कशाला घेतो?
तेव्हा पण बोलव आम्हाला. या चला, pack up pack up pack up pack up pack up. Ayush मस्त रोट वाजवलास, काय काय वाजवलं होतास? हा, खूप काय काय वाजवलंस. संकेत फास्ट आहे आज.
नाही, आपण बाहेर आलोय.
अरे मामा, अरे थांब मामा, हॅपी बर्थडे, हॅपी बर्थडे.
आयोला चांगलीच घेतलीस.
आयो आता एवढी बोलते घ्यायला नको.
आयोला समोरच ठेवा आता लॉग मध्ये.
नीरज तारपार आला नीरजचा, उद्या घेऊ.
तो पहिला घ्यायला पाहिजे.
हा
नीरज,
साहेब ओके ना आज?
ते आपली व्हिडिओ लवकर.
हो लवकरच, आपले उद्याच टाकतो, उद्या नाही तर आज रात्रीच करतो ते. आणि इकडे हॉटेल.
हा बघ, एवढा मोठा बाप्पांशिवाय कर्म नाही आला.
हो पप्पा.
बघा पेट्रोलचा.
काका उद्या लग्न कितीचं आहे? लग्न कितीचं आहे? गाडी गाडी लग्न कितीचं आहे बघा आपला. आपला म्हणजे वाजवाचा आहे.
आहे चहाचं, पण इथून तिकडं न्यायचं आहे.
असं आहे काय? मग सकाळी वाजवायला लागेल.
गावातून अजून तिकडं, मग तिथे एकेच जागेवर सेटिंग कर.
मग भांडी इथं ठेवायची ना?
नाही, आणि घ्या गाडीत भरा. कशाला इथे?
चला मग भरून घेतो.
आयुष पत्ता नाही काढला ते.
अब्या चला सर्व पॅकअप इथून. आणि आता टेम्पोत आम्ही सर्व सामान भरतोय. टेम्पो दिला उद्यासाठी, उद्यासाठी टेम्पो. चला नाही नाही आरामात. दाण्या घे तुझा बाण घे.
याला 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 लॉगरला उडव.
नाही नाही लॉगरला तो बघ आलूच सांगते लॉगरला.
टाक टाक टाक, AK-47 टाक, AK-47 टाक, AK-47, AK-47 टाक, AK-47 टाक, AK-47 टाक.
अरे मामा happy birthday, happy बर्थडे मामा.
छातीत डायरेक्ट गोळी गेली पाहिजे.
नाही नाही थांब, ह्याच्याने काय दिसते का बघू दे.
चाची मार.
गोलीच नाही पण गोली आहे, गोली फिरवली, गोली फिरवली.
रिलोड चालू आहे.
थांब त्याचे त्याचे कॅमेरा कॅमेरा फोडाल शाप.
डायरेक्ट त्या कॅमेऱ्याला लागला समज तर फुटला तुझा मोबाईल.
नाही नाही, लॉन्चर आहे, लॉन्चर आहे, लॉन्चर आहे, लॉन्चर आहे, लॉन्चर आहे, लॉन्चर आहे, लॉन्चर, डायरेक्ट रॉकेट.
याची याची माझी नको याची. काय आहे? लॉन्चर आहे. थांब त्याला मेसेज आलाय, कुठे आहेस आता?
असं काय बोलू
नको तो ती कर.
कोण आहे? यो यो.
ओमकार भाई आहे बघ, ओमकार भाई. झुमकर झुमकर बघ.
नाही मला नाही झूम करता आता. ओमकार भाई बोला विषय खाला.
हे ते कुठले तरी लॉग मध्ये ते पार्कचे बी वीट घेऊन ते पनवेलला गेले, कुठल्या लॉग मध्ये आहे ना, पार्कचे वीट घेऊन गेलो बघ धावत मारायला पनवेलला.
कुठली? हाय हा पनवेलची लॉग मध्ये आहे. वारा आपली वारात लेट निघलेली ती.
अलिबा कोण आला खेळायला
आणि आम्ही तुमच्या गावात खेळायला आलेलो.
फायनल मारली,
चला आता सामान भरून घेतोय आणि इथून आता आम्ही जाणार हॉलवर.
फायनल मारली ना.
हा फायनल मारले तेव्हा. अरे लाईट गेली,
लाईट गेली नाही, घालवली घालवली.
घालवली काय? तो आता एकटाच, बाकीचे पेंटर कुठे गेले? तो तिथं, तो कुठे आहे?
एक इकडं, एक घरात, बाकी घरी.
तो तो गेल.
मी थांबणार.
असं आहे, इथंच आहेस काय तू? उद्या नाचशील ना?
विषय तू नीट, तुम्ही नीट वाजवा जोरात.
बघत आम्ही नीट ना वाजवत.
नाही, जोरात वाजवा अजून अजून.
हा असं बोल बोलून नीट ना वाजवत काय? तो बघ कसा रागान बघतोय.
नाही नाही,
अजून जोरात आवाज पाहिजे.
लय जोरात पाहिजे.
कान फुटलं पाहिजे.
असं आहे का?
नाही, ते ड्रम फुटला पाहिजे.
हा ड्रम फुट. अरे पण ड्रमला पैसे जातात ना फुटल्यावर. 500-600 रुपयाचा पान आहे.
बरं, कान फुटले नाही, कानला जास्त पैसे.
नाही कानाला जास्ती जातील मग.
कान नको.
काय वेळेस
नाही, तू कुठला दादा? कुठला तू दादा?
तो इथलाच आहे, इथलाच आहे.
इथलाच आहे? म्हणजे या गावाचं नाव काय?
आळेगाव,
हे बोरीत येत, पण गाव आळे.
आळेच येतं. बोरी इथे पण आळेच आहे.
कितवीला आहेस?
सातवी.
सातवीला आहेस?
सातवीला सगळे, सातवीवाले, सातवी आठवी.
नाही, तो नववीला.
तो हा
तो एक ब्ल्यू शर्ट वाला होता, तो दहावीला.
हा
मी सातवीला. तो कुर्ता घातला होता हिरवा, तो नववीला.
हा हा हा.
एक थोडा उंच होता त्याच्यासारखाच, तो नववीला. आणि एक सहावीला होता जो माझ्या थोडा.
शाळा कोणती तुझी? शाळा कोणती तुझी?
शाळा किती लांब आहे इथून?
तुमच्याकडे कुठला हे तुमच्याकडे बँड कुठलं चालतं?
शाळेचं नाव काय?
असलंच चालतं की वेगळं चालतं?
नाही, वेगळा.
डॉल्बी असतात काय? मग हे असलं नसतं काय?
ढापटूक ढापटूक.
ना.
मग आपण इकडेच खोलूया ब्रँच.
याचा आवाज एवढा नसतं, याचा आवाज त्याच्यावरती जात ना.
आपण इकडेच ब्रँच खोलूया.
लय कमी असतोय, तुमचा आवाज लय मोठा आहे.
लय मोठा आहे मग. आय नक्की तोंडानच बोललास ना आता?
मग
तुमचा आवाज नाही निघत. आवाज तुम जोरान पाहिजे. काय बाबा काय बोलला आता?
बरोबर शाळा घेतली का नाही?
मग गंडवलास गंडवलास.
नाही नाही, तरी अजून मोठा पाहिजे, अजून मोठा पाहिजे.
चला सामान घ्या, सामान घ्या. आणि चला आम्ही चाललोय टेम्पो. ते बघा दोघ जण, एक दोन. थोड्याच वेळात आमचा खेळ बघाल तुम्ही, थांबा. थोड्याच वेळात आमचा खेळ बघाल. आणि पुढेही बघा आमची बस चाललेली आहे आणि इकडे खेळ चालू झाले ते बघा. हा बघा. हा थांब, आता मी पण आलो. <laughs> हो, मजा आहे. चला यो
आता कोकणे लॉस झालं, कोकणे लॉस, कोकणे लॉस.
चला. थंडी पण नाही एवढी, थंडी पण नाही जास्त, एकदम पद्धतशीर, थंडी पण नाही. सो आता आपण डायरेक्ट भेटू लॉन्स वर. चलो.
आणि आतमध्ये हॉलमध्ये लागा.
पुन्हा एकदा आलोय ते म्हणजे हॉलवर. हॉलवर आलोय आणि इकडे टीप मोजणी चालू आहे. एकटाच जाणार जमेल ना तुला?
3.50, 3.50, 3.50.
तुला जमेल ना? जमेल ना पण तुला जमली काय?
एकदा हात मार,
काय बाकी अजून? दे हात मारते आपण मोजू काय दे.
मोज मोज. 3.50.
आणि पुन्हा एकदा आलोय ते म्हणजे हॉलवर. इथे उद्या लग्न आहे ह्या हॉलवर. आणि आज झोपायची व्यवस्था आमची इथेच आहे हॉलवर. जवळजवळ 11 वाजता पॅकअप झाला, लवकर झाला. चालू पण काहीतरी 7:15 7:30ला केला, त्यात 1-1.5 तास जेवणावर म्हणजे जेवणात गेले. सो आणि एवढी टीप पडली बक्षीस. सो अजून पोरं येत आहेत, जेवायला गेले तिथं, तिथं जेवून पुन्हा आता वाजवल्यानंतर जेवायला गेलेत. सो बघूया ते आल्यानंतर आपण व्लॉग एंड करू आजचा हळदीचा. उद्याचा व्लॉग आपला वेगळा असेल लग्नाचा. लग्न इथे वाजवायचं आहे. लग्न आधी इकडे नवरा गावात न्यायचा आहे पहिलं, सो तिकडे सुद्धा जायचं आहे आणि नंतर इकडे यायचं आहे वाजवत आणि इथे वाजवायचं आहे स्टँडिंग. सो कंटिन्यू राहा उद्याच्या व्लॉगमध्ये. आजचा आता संपतच आला आहे तसा. मला पण कंटाळा आला जाम, ट्रॅव्हलिंगचा कंटाळा आला. घास आता गेला माझा महिन्यापासून, <clears throat> महिना झाला.
डबल जेवायला, डबल जेवायला.
हो.
आणि यांचं जेवण झालंय.
बोललो ना, तो अतुलनी बोलवलं.
कोण? हो, तो बघा बीर.
त्याला जर हे सांगते काय बोललास ना, आधीच सांगतोय मारी आज जेवण घातलंय त्यांनी. उद्या काय पण बोल त्याला, आज निद्रल रात्री,
हा, आज जेवण घातलंय.
आज रात्री निद्रल.
शंकी शंकी फॅन.
या अभिया.
इथे घसा खपलाय तरी पण मी आईस्क्रीम घेतले. देव्यानी आईस्क्रीम दिले मला. Thank you. हा, सँकीच सँकी सँकी.
संकी चल खाऊ आपण फ्रँकी.
चला,
अय्यो, कुठला फ्लेवर आहे? भारी वाटतं.
नुसता दिसायला भारी आहे, माझा महाग आहे ना पण.
हे किती?
100 आणि तो 120.
कोण
हा,
काय पण सांगू नको हं. ह्याला आईस्क्रीम आम्ही विकतो घरी आता. मग
<laughs> घरी विकतोस काय देव्या? चल झाला हो, त्या ऑर्डरीचा नको तो. असं वाटतं हे कामगार. चला मस्त जाऊ, झोपून घेऊ मस्त. चादरे आहेत मस्त. कुठून आणलात?
चादरी झोपाला.
कोणते भेटले उचलून आणले.
मस्तच काम केलं आईला, मस्तच काम.
म्हातारी कामगार
चला
त्या मागच्या देवाचं.
तू चल चल, तो बघ मागचा आईस्क्रीम खातोय ना. चला.
ए ए संख्या तुला बोला नाही ग मागच्या देवाचं. हा?
घ्या एक एक पुरतील आरामात, सर्वांना पुरतील.
हो हो, सावकाश सावकाश.
आणि चला आता झोपतो आम्ही. हे बघा झोपलेले आहेत पोरं.
तो वाडीवरचा पोरे ताशा कसला वाजवतो, तो वाडीवरचा पोरे ताशा कसला वाजवतो.
ए काय पण बोल नका इकडे. हे बघा झोपली पोरं आपली. तर चला आजचा लॉग तुम्हाला हळदीचा कसा वाटला नक्की सांगा आणि भेटू आपण आता उद्याच्या लॉगमध्ये. सो फुल दमलोय दमलोय म्हणजे ट्रॅव्हलिंगमुळेच दमलोय. ट्रॅव्हलिंग आणि किल्ला चढलो एक आणि लेणी चढलो, त्यामुळे पाय पण दुखतोय. सो चला भेटूया आता आपण नेक्स्ट लॉगमध्ये. तोपर्यंत टाटा बाय बाय.